नमस्ते, astro friend uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओद्वारे मिथुन या राशींचे एप्रिल दोन हजार पंचवीस या महिन्याचे राशी भविष्य पाहणार आहोत. हे राशी भविष्य पाहत असताना आपण आपल्या चंद्र राशीचा विचार करावा. अर्थात चंद्र राशी म्हणजेच आपल्या जन्मतारीख, जन्मवेळेवरून आलेली आपली चंद्र ज्या राशीत असतो ती राशी व जन्मलग्न राशी वरूनही हे भविष्य आपणास लागू होईल. अर्थात आपल्या चालू नावावरील राशीवरून हे भविष्य आपणास लागू होणार नाही व प्रत्येक व्यक्तीची जन्मकुंडली वेगळी असल्यामुळे हे राशी भविष्य आपणास चाळीस ते पन्नास टक्केच लागू होईल. अर्थात पन्नास ते साठ टक्के भविष्य हे आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्या जन्मकुंडलीतील महादशा, अंतर्दशा तसेच आपल्या जन्मकुंडलीतील ग्रहयोग यावर अवलंबून असल्याने हे गोचर राशी भविष्य आपल्याला चंद्र राशीनुसार व लग्न राशीनुसार चाळीस ते पन्नास टक्के लागू होऊ शकते. आज आपण या व्हिडिओद्वारे मिथुन या राशींचे एप्रिल दोन हजार पंचवीस या महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. मिथुन राशीला हा एप्रिल दोन हजार पंचवीस हा महिना कशा प्रकारे फले देईल याचा आढावा घेऊया. मिथुन राशीच्या दशम स्थानामध्ये या महिन्यामध्ये पंचग्रह युती होणार आहे. अर्थात दशम स्थानातील सूर्यग्रह मिथुन राशीच्या व्यक्तींना अतिशय शुभ परिणाम देणारा राहणार आहे. हा दशम स्थानातील सूर्यग्रह मिथुन राशीच्या व्यक्तींना नोकरी व व्यवसाय या दोन्ही क्षेत्रामध्ये चांगले यश निर्माण करणारा राहणार आहे. दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत मिथुन राशीच्या दशम स्थानामध्ये सूर्यग्रह राहणार आहे व दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस नंतर मिथुन राशीच्या लाभस्थानामध्ये सूर्यग्रह भ्रमण करणार आहे. अर्थात या महिन्यामध्ये मिथुन राशी व्यक्तींना आपल्या शत्रूवर विजय मिळेल, तसेच नोकरीमध्ये नवीन संधी येतील, नोकरीमध्ये प्रमोशनचे योग येतील, व्यवसायामध्ये चांगली आर्थिक प्राप्ती निर्माण करणारा हा महिना मिथुन राशीसाठी राहणार आहे. मिथुन राशीचा राशीस्वामी बुधग्रह दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत वक्री स्थितीत आहे व दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस नंतर बुधग्रह मार्गी होणार आहे. यानंतर मिथुन राशीच्या व्यक्तींना आपल्या आरोग्यामध्ये सुधारणा झाल्याचे पाहावयास मिळेल. दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस नंतर बुधग्रह मार्गी झाल्यानंतर मिथुन राशी व्यक्तींना आपली बरीच कामे मार्गी झाल्याचे पाहावयास मिळेल. या महिन्यामध्ये मंगळ ग्रह सुद्धा मिथुन राशीच्या द्वितीय स्थानातून भ्रमण करणार आहे. हा द्वितीय स्थानातील मंगळ ग्रह मिथुन राशीच्या व्यक्तींना कौटुंबिक कलह निर्माण करणारा राहणार आहे. या दरम्यान मिथुन राशी व्यक्तींना आपल्या वैवाहिक जीवनामध्ये सुद्धा थोडेसे कलह निर्माण करणारा हा मंगळ ग्रह राहणार आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये मिथुन राशी व्यक्तींनी वैवाहिक जोडीदाराशी मतभेद टाळावेत, तसेच कौटुंबिक कलह सुद्धा या महिन्यामध्ये मिथुन राशी व्यक्तींनी टाळावा. तसेच हा कुटुंबस्थानातील मंगळ ग्रह मिथुन राशी व्यक्तींना कौटुंबिक खर्च वाढवणारा सुद्धा राहणार आहे. परंतु आर्थिक बाबतीत हा मंगळ ग्रह सुद्धा मिथुन राशी व्यक्तींना शुभ परिणाम देणारा राहणार आहे. अर्थात आर्थिक प्राप्ती करून देणारा सुद्धा हा मंगळ ग्रह मिथुन राशी व्यक्तींना राहणार आहे. त्याचप्रमाणे अगोदरपासूनच बाराव्या स्थानामध्ये गुरुग्रहाचे भ्रमण असल्यामुळे मिथुन राशी व्यक्तींनी आपल्या वरिष्ठांशी मतभेद सुद्धा या महिन्यामध्ये टाळावेत. अर्थात हा महिना मिथुन राशी व्यक्तींना शुभ परिणाम देणारा राहणार आहे. बुध शुक्राची युती मिथुन राशीच्या दशम स्थानात होणार असल्यामुळे या महिन्यामध्ये मिथुन राशी व्यक्तींना वाहन सौख्य तसेच ग्रह सौख्य चांगले लाभणार आहे. परंतु ग्रहकलह या महिन्यामध्ये मिथुन राशी व्यक्तींनी टाळावा. तसेच या महिन्यामध्ये मिथुन राशी व्यक्तींना दशम स्थानातील बुध शुक्र युती मिथुन राशी व्यक्तींना तीर्थप्रवासाच्या योगासाठी सुद्धा चांगले शुभ परिणाम देणारी राहणार आहे. अर्थात शनी राहूची युती सुद्धा दशम स्थानातील मिथुन राशी व्यक्तींना काही बाबतीत शुभ परिणाम देणारी राहणार आहे. अर्थात शनी राहूची युती दशम स्थानातील मिथुन राशी व्यक्तींना अचानक मोठे आर्थिक लाभ करणारे राहणार आहे. तसेच नोकरीमध्ये नवीन संधी निर्माण करणारे राहणार आहे. शत्रूवर विजय मिळवून देणारे राहणार आहे. परंतु कार्यक्षेत्रामध्ये जुने कलह निर्माण करणारी ही शनी राहू युती मिथुन राशी व्यक्तींना राहणार आहे. परंतु या कलहामधून सुद्धा मिथुन राशी व्यक्तींना चांगले आर्थिक लाभ होण्याची शक्यता राहणार आहे. तसेच जुन्या कलहामधून सुद्धा विजय मिळवून देणारी ही शनी राहू युती मिथुन राशी व्यक्तींना दशम स्थानातील राहणार आहे. हा संपूर्ण महिना मिथुन राशी व्यक्तींना कार्यक्षेत्रामध्ये शुभ परिणाम देणारा राहणार आहे. या महिन्यामध्ये मिथुन राशी व्यक्तींनी दिनांक दोन एप्रिल, दिनांक अकरा बारा तसेच दिनांक वीस एकवीस बावीस व दिनांक एकोणतीस तीस एप्रिल दोन हजार पंचवीस हे दिवस या महिन्यामध्ये मिथुन राशी व्यक्तींना प्रतिकूल दिवस आहेत. अर्थात हे दिवस सोडून इतर सर्व दिवस मिथुन राशी व्यक्तींना शुभ परिणाम देणारे राहणार आहेत. यावरील दिवशी मिथुन राशी व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे टाळावीत व इतर सर्व दिवस मिथुन राशी व्यक्तींना या महिन्यामध्ये शुभ परिणाम देणारे राहतील. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या astro friend uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.